एक चोर अन् सतरा गुन्हे, सातारा पोलिसांनी कसा गजाआड केला पाहूया. सातारा शहरातील दुकानात चोरी करणाऱ्याला शहर पोलिसांनी अटक केली असून सात गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले आहे. या चोरट्याचे नाव संतोष रामचंद्र गावडे असे असून तो सातारा तालुक्यातील बेंडवाडीचा रहिवाशी आहे. तसेच त्याच्यावर घरफोडी आणि चोरीचे तब्बल सतरा गुन्हे पोलिसात नोंद आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार दिनांक तीस डिसेंबर रोजी सातारा शहरातील रविवार पेठेतील एका हॉटेलमध्ये चोरी झाली होती. हॉटेलमधून रोख रक्कम, मोबाईल चोरीस गेला होता. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंद झाली होती. हा गुन्हा नोंद झाल्यानंतर पोलीस अधीक्षक समीर शेख, अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, पोलीस उपअधीक्षक राजीव नवले यांनी शहरातील घरफोडी, चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याची सूचना केली होती. त्यानुसार सातारा शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम राबवण्यात आली. यामध्ये गुन्हे प्रकटीकरण शाखेला रात्री दुकाने फोडून चोरी करणाऱ्या चोरट्याची माहिती मिळाली. संशयावरून सातारा तालुक्यातील संतोष रामचंद्र गावडे, राहणार बेंडवाडी, आसनगाव याला ताब्यात घेतले. पोलिसांनी विचारपूस केल्यावर त्याने हॉटेलमध्ये चोरी केल्याचे कबूल केले, तसेच इतर माहितीही दिली. या कारवाईत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शामराव काळे, उपनिरीक्षक सुधीर मोरे, हवालदार निलेश यादव, सुनील मोहिते, सुजित भोसले, निलेश जाधव, विक्रम माने, पंकज मोहिते, सचिन रिटे, इरफान मुलाणी, संतोष घाडगे, सागर गायकवाड, विशाल धुमाळ, मच्छिंद्रनाथ माने, सुशांत कदम, तुषार भोसले, सुहास कदम आदींनी सहभाग घेतला.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.